छत्रपती संभाजीनगर शहर आणि ग्रामीण भागामधला पेट्रोल पंपावर या वाहतूकदारांनी संप पुकारल्यामुळं पेट्रोल येऊ शकलं नाही आणि त्यामुळे मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. वाहतूकदारांनी केंद्र सरकारच्या निर्णयाचा निषेध करत एकत्र येत आज सकाळपासून आंदोलन सुरू केलेलं आहे. त्या आंदोलनाचा परिणाम आता हळूहळू जाणवू लागलेला आहे. छत्रपती संभाजीनगर शहर आणि ग्रामीण भागामधला पेट्रोल पंपावर या वाहतूकदारांनी संप पुकारल्यामुळं पेट्रोल येऊ शकलं नाही आणि त्यामुळे मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. रांगा लागल्यात सोबतच लोकांना पेट्रोल मिळत नाही आणि त्यामुळे त्रासाला सामोरं जावं लागतंय. तर दुसरीकडे हा धुळे सोलापूर महामार्ग आहे. ज्या दिशेला मी थांबलोय त्या माझ्या मागच्या बाजूला धुळे आणि समोरच्या बाजूला सोलापूर आहे. या धुळे सोलापूर महामार्गावर मोठ्या संख्येनं मोठे वाहतूकदार येत असतात, वाहनं येत असतात, मोठमोठे ट्रक असतात, वेगवेगळ्या मालवाहतूक वाहनं या रस्त्यावरून पुढे जात असतात. मात्र आत्ता तासाभरापासून या सगळ्या ट्रक चालकांनी ट्रक रस्त्यातच थांबवलेला आहे, जाम करून टाकलेला आहे आणि आता इथून प्रवास केला जाणार नाही अशी त्यांची भूमिका आहे. काही ट्रक चालक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. बहुत टाइम से यहाँ खड़े रहे, का असं करताय की तुम्ही हे सगळे ट्रॅक्टर इथं अडवून, ट्रक अडवून आंदोलन करताय?
अरे साहब, ये कानून ऐसा निकाले तो कोई गाड़ी नहीं खड़े करेंगे तो क्या करेंगे? 10-12 हज़ार रुपये कमाने वाला 7 लाख रुपए कहाँ से भरेंगे और सजा कहाँ से काटेंगे वो? ये इसके लिए चक्का जाम करे अभी। जब तक नहीं होता जब तक खड़े रहेंगे ऐसे।
अच्छा, ये इकडून जे सोलापूरहून येणारे आहेत ती सुद्धा वाहनं इथं बंद केलेली आहेत आणि धुळ्यावरून येणारी वाहनं हे किती वेळ बंद करणार?
जाणारे येणारे सगळे उभे, जेवढे वेळ तेवढं बंद राहणार आहे.
हा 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 बर,
जेव्हापर्यंत काही होत नाही तेव्हापर्यंत आहे.
जोपर्यंत काही होत नाही तोपर्यंत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.